टोमॅटोची लागवड करायची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे, रासायनिक बेसल डोस खतांचा वापर कोणता करावा, जैविक सेंद्रिय खतांचा वापर कोणता करावा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे, ह्या टोमॅटोचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे. पण टोमॅटो पिकाची लागवड करायच्या आधी आपल्याला आंतर मशागत केल्यानंतर टोमॅटो पिकाला खत व्यवस्थापन करावं लागतं आणि हे खत व्यवस्थापन म्हणजेच टोमॅटो पिकाला बेसल डोस हा कोणता दिला पाहिजे, किती दिला पाहिजे आणि ह्या बेसल डोसमुळे तुमच्या टोमॅटो पिकाला होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, पण होतं काय, आपल्याकडनं बेसल डोस आहे तर हा योग्य पद्धतीने जात नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला टोमॅटो पिकाला अतिशय स्वस्तात मस्त आणि कमी खर्चिक असा बेसल डोस सांगतोय. मग हा आहे तरी कोणता, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. टोमॅटोची लागवड करायची केली देखील असेल, कमेंट्स नक्की करायची, तुम्ही कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आपली ही व्हिडिओ पाहत आहात. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड करायच्या आधी आपण काय करतो की शेतजमीन आपली नांगरून घेतो, फणून घेतो. मात्र यामध्ये आता आपल्याला जो बेसल डोस आहे तर हा बनवायचा असतो आणि टाकायचा असतो. पण बेसल डोस सांगायच्या आधी भरपूर शेतकऱ्यांची आरडाओरड असते, तुम्ही रासायनिक खतं सांगताय, तुम्ही सेंद्रिय जैविक का सांगत नाही. तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे, शेणखत उपलब्ध करायचं आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध असतं, तर एक एकरसाठी 4 ट्रॉल्या शेणखत आपल्याला जमिनीमध्ये टाकणं गरजेचं आहे. आता शेणखत हे आपण आधी टाकू शकतो किंवा बेडमध्ये भरू शकतो. तुम्हाला बेडमध्ये भरायचं असल्यास रासायनिक बेसल खतासोबत देखील देऊ शकता. आधी रासायनिक बेसल डोस टाका, त्यानंतर वरून शेणखत टाका, एकरी 2 ट्रॉल्या. आता येऊया आपण टोमॅटो पिकाला जे बेड तयार करणार आहोत, लागवड आपण 4.5 बाय 1.5 फुटावर करतो. तर या बेडमध्ये जे खाच तयार करतो तर यामध्ये रासायनिक बेसल डोस जो टाकायचा आपल्याला, तर तो घेतेवेळी NPK खत घ्यायचे दाणेदार, हे घेतेवेळी 14-35-14 प्रति एकरासाठी फक्त 2 बॅग याप्रमाणे घ्यायच्या. तर यामध्ये आपल्याला घेत असताना निंबोळीचा वापर करायचा आहे. आता हे ऑर्गॅनिक सेंद्रिय जैविक म्हणू शकतो. निंबोळीचा वापर करत असताना आपल्याला मिनिमम 1 एकरसाठी 2 बॅग याप्रमाणे घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला यारा कॉम्प्लेक्स प्रति एकरासाठी 25 किलो याप्रमाणे घ्यायचं. यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं आहे तर NPK म्हणजे यामध्ये आपल्याला 12 11 18 प्लस मायक्रोन्यूट्रन म्हणजे एकंदरीतच तुम्हाला मायक्रोन्यूट्रनची कमतरता हे खत भरून काढणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 एकरसाठी MOP merit of potash प्रति एकरासाठी 1 बॅग याप्रमाणे घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, सल्फर एकरी 4 किलो याप्रमाणे घ्यायचं आहे, तर 10 किलोपर्यंत आपण घेऊ शकतो. आता यामध्ये या बेसल डोस खतामध्ये अजून आपल्याला काय घ्यायचं आहे तर मायकोरायझा. हो शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुम्ही झायटॉनिकचं झायडेक्स MA हे घेऊ शकता. आता लक्षात घ्या की रासायनिक खतामध्ये चालणारं हे एकमेव खत आहे, हे आपण घेऊ शकतो. आता भरपूर शेतकरी म्हणतील की तुम्ही जैविक काळामध्ये सांगताय तर तुम्हाला मायकोरायझा नाही घ्यायचा ना, तर तुम्ही काय करू शकताय, ह्युमिक 1 एकरसाठी ती 10 किलोची बादली मिळते ना, ही घेऊ शकता. आणि हा बेसल डोस एकत्र करून तुमच्या शेतामध्ये जे टोमॅटोला बेड पाडलेले आहेत ना, ह्या बेडमध्ये भरू शकता आणि निश्चित स्वरूपात पुढे जाऊन तुमच्या टोमॅटोचं भरघोस उत्पादन वाढायला निश्चित प्रकारे मदत होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी असं म्हणतील की तुम्ही MOP का सांगितलं, तर मेरिट ऑफ पोटॅश हे खत लागू पडायलाच 44-45 दिवस लागतात आणि ज्यावेळेस तुमची टोमॅटो 45 दिवसाच्या पुढे जाते त्यावेळेस फळधारणेला सुरुवात होईल आणि एकंदरीतच तुमची सुरुवातीपासून फळधारणा जोमदार अवस्थेत झालेली बघायला मिळणार आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड करताना हा स्वस्तात मस्त बेसल रासायनिक डोस हा मी तुम्हाला सांगितलेला आहे. भरपूर शेतकरी म्हणतात रासायनिक नका सांगू, जैविक सेंद्रिय सांगा, तर तुम्ही फक्त ह्युमिक हे घेऊ शकता, शेणखताचा जास्त प्रमाणे वापर करू शकता, निंबोळीचा जास्त प्रमाणे वापर करू शकता आणि तुम्हाला जी ऑर्गॅनिक खतं मिळतात, ऑर्गॅनिक कार्बन असणारी खतं मिळतात ना, ही जास्त प्रमाणे घेऊ शकता. 1 एकरसाठी 1 टन हे खत घ्या, ऑर्गॅनिक आहे, हे तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या टोमॅटो पिकाला हाच बेसल डोस खत वापरू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टोमॅटो पिकाची लागवड करायची, रासायनिक बेसल डोस वापरायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला जैविक सेंद्रिय खतांचा देखील वापर करायचा असल्यास अशा पद्धतीने हे नियोजन करणं गरजेचं आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, येणाऱ्या 2-2 दिवसांनी टोमॅटो पिकाला प्रत्येक स्टेजनुसार आपण ऑन प्लॉट व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपण मागील 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवली होती. टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर नेमकी पहिली, दुसरी, तिसरी महत्त्वाच्या या 3 आळवण्या म्हणजेच ड्रिंचिंग ह्या कोणत्या करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे आणि ह्या ड्रिंचिंग आळवण्यामुळं होणारे जबरदस्त फायदे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं की टोमॅटो पिकाची लागवड करायची, ह्या टोमॅटोचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे, तर आपल्याला सुरुवातीला येतं खतांचं नियोजन. मग खतांचं नियोजन करत असताना आपल्याला येते रासायनिक बेसल डोस खत, त्यानंतर येते जैविक सेंद्रिय खतांची निवड आणि ही खतं कशा पद्धतीने लागू पडतील तर आपल्याला ह्या बेडमध्ये भरून बेड सपाट करायचा आहे. बेडला रोटर देखील जरी मारला तरी ही खतं संपूर्ण बेडमध्ये पांगली जातील. आणि एकंदरीत ज्यावेळेस तुम्ही टोमॅटोची लागवड करणार आहात तर मुळ्या ज्यावेळेस मोठमोठ्याला होतील, म्हणजे मुळ्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढेल ह्युमिकमुळे, तर ही खतं देखील अपटेक करण्याचं काम होणार आहे. यामध्ये तुम्हाला मी मायक्रोन्यूट्रन देखील सांगितलं आहे. यामुळे तुमच्या जे टोमॅटोची रोगप्रतिकारक क्षमता वाढतील, अन्नद्रव्यांची कमतरता तुमच्या टोमॅटो पिकामध्ये जबरदस्त वाढली जातील आणि एकंदरीतच ह्या टोमॅटो पिकातून तुम्ही भरघोस असं उत्पादन आरामशीर मिळवणार आहात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.